आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीचा दिवस आहे. सर्व देशभरामध्ये तो जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आज एका सोशल मीडियामध्ये एक बाईट आली आणि त्याच्यामध्ये एका विकृत माणसाने ज्यांनी बा बाबासाहेबांच्या चळवळीचं नाव घेऊन समाजात काम करत असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपशब्द वापरले. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. अशा विकृत माणसाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करावी. एका विकृत आणि गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसानं ज्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या चळवळीचं नाव घेत असतानाच छत्रपती शिवाजी महाराज का जे छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेबांचे सर्व काही आहे. बाबासाहेबांनी पहिली शिवजयंती शिवनेरीवर जाऊन साजरी केली होती. बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु मानत होते. त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचीच संकल्पना, राजकीय सर्व कार्य त्यांनी संविधानामध्ये नमूद करून त्या पद्धतीने संविधान लिहिलं होतं. संविधानाची प्रेरणा शिवाजी महाराजांकडून घेतलेली आहे. अशा शिवाजी महाराज जे जे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत, समाजाचे नाही ते देव आहेत, ते समाजाचे देव आहेत. अशा व्यक्तीविषयी एका व्यक्तीनं जी काही घृणास्पद शब्द वापरलेत ते शब्द उच्चारणंसुद्धा आपल्याला सर्वांना अवघड आहे. अशा व्यक्तीचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, तालुक्यातील तमाम आंबेडकरवादी समुदायाच्या वतीनं या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करतो. त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी सर्व समाजाच्या वतीनं मागणी करतो, पक्षाच्या वतीनं मागणी करतो. आज या ठिकाणी कानोडे सरपंचताई, कानोडेताई आहेत, हसेताई आहेत, ही सर्व मंडळी ग्रामस्थ सर्व या ठिकाणी आहेत. मी त्यांची या ठिकाणी त्यांना सांगेल, अशी माणसं समाजाची नसतात, कोणाची नसतात. जे काही गुन्हेगार असतात आणि विकृत असतात, तुम्ही तुमच्या गावातील माणसाला चांगल्या प्रकारे ओळखता, त्याची प्रवृत्ती, त्याची कार्यपद्धती, सर्व काही जे काही आपल्याला माहिती आहे. म्हणून या तालुक्यात कधी शाहू फुले आंबेडकर चळवळीचा तालुका आहे, छत्रपती शिवरायांचा तालुका आहे, छत्रपती शिवरायांचा तालुका आहे. अशा तालुक्यात असणारी विकृती ठेचून काढली पाहिजे, त्याला कडक कडकच्या कडक कारवाई झाली पाहिजे, अशी भाव मागणी सर्व आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदनाद्वारे देतो. लवकरात लवकर त्याला अटक करावी आणि त्याला त्याच्या कृत्याची शिक्षाच झाली पाहिजे अशी सर्वांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो. स तालुक्यामध्ये सर्व स नागरिकांनी किंवा जे राज्यात सुद्धा या संदर्भातल्या घटना जर पडसाद पुढे उमटू नयेत, सर्वांनी याची काळजी घ्यावी. आपण तालुक्यामध्ये अत्यंत सम सर्व समाज सम एकोप्याने आणि आनंदाने राहत आहेत. सर्व सामाजिक भावना जपलेली जात असतात. या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. डाव्या चळवळीचा विचारांचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये कसल्या प्रकारचं जातीचे धर्माचं राजकारण किंवा कसल्या प्रकारचं राजकारण होत नाही. सर्व लोक गुणागोविंदाने एकमेकाच्या घरात आपण सर्व एका असतात. कुटुंब म्हणून आपण गाव म्हणून असतो. कुटुंबाच्या सर्व आणि गावाच्या सर्व वेदना ज्या असतात आम्ही समजू शकतो का शिवप्रेमी माणसाचं, आम्ही सुद्धा शिवप्रेमी आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं कार्यकर्ते आहोत. म्हणून या ज्या घटना घडलेली आहे किंवा जे काही कृत्य केलं त्याला कठोर कठोर शिक्षा व्हावी एवढी या ठिकाणी आज पोलीस स्टेशनला निवेदनामार्फत आम्ही मागणी केलेली आहे.
साई दृष्टी नेत्र.